नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय गौरी गणपतीच्या फराळा स्पेशल रव्याचे लाडू. आता पाकातले लाडू सगळ्यालाच जमतात असं नाही, तर काही खास टिप्स जेणेकरून नवशिके असतील तर ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अतिशय खुसखुशीत आणि मऊसर लाडू बनवू शकतील. आता पाकातले लाडू हे अगदी टेस्टी होतात. आज आजकाल जे काही लाडू आहेत ते बिना पाकाचे सुद्धा बनवायला लागलेत, पण पाकातल्या लाडूंची चवच निराळी किंवा अगदी वेगळी म्हणता येईल. तर ते लाडू परफेक्ट जर तुम्हाला जमवायचे असतील तर ही रेसिपी नक्की पहा. यासाठी कढईमध्ये अर्धा कप तूप घेतलंय आणि एक कप रवा. आता जर रव्याचे लाडू बांधत असाल तर लहान साईजचा रवा वापरावा, जेणेकरून लाडू अतिशय छान मऊसर आणि खुसखुशीत होतात. अगदी झिरो साईजचा रवा वापरला तर अतिउत्तम, जर नाहीच मिळाला तर उपम्याचा तुम्ही रवा वापरू शकता. इथे आता आपण रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, ज्या वेळेला आपण लाडवासाठी किंवा लाडूसाठी रवा भाजत असतो अशा वेळी रवा नेहमी मंद आचेवर भाजावा. त्याचा जर कलर चेंज झाला तर मग लाडूचा सुद्धा कलर चेंज होतो आणि लाडू जे आहेत थोडेसे लालसर दिसतात. त्यामुळं आपल्याला पांढरा शुभ्रच रवा ठेवायचा आहे. अगदी मंद आचेवर फक्त खमंग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याचा कच्चा पण गेला पाहिजे. त्यानंतर अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट वापरले. रवा नारळाचे लाडू आहेत, अर्थातच नारळ वापरणं गरजेचं आहे. सुकं नारळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा मी जसं वापरलं आहे तसं डेसिकेटेड कोकोनट अर्धा कप वापरलात तर फारच छान. आता नारळ आणि रवा हे दोन्ही जिन्नस आपण एकत्र भाजून घेतली आहे. सुरुवातीला रवा भाजत आला की मग नारळ टाकावा. हा डेसिकेटेड कोकोनट भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळं रवा भाजत आल्यानंतरच टाकायचा आणि आणि ही दोन्ही जिन्नस परतून घ्यायची. त्यानंतर एकदा काय एक आठ ते दहा मिनटं लहान आचेवर रवा भाजला पूर्ण की मग एका ताटामध्ये तो काढून घ्यायचा. खूप सोपी पद्धत सांगत आहे, कुणालाही समजेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. आता आपल्याला लाडवासाठी पाक तयार करायचा आहे. यासाठी त्याच कढईमध्ये एक कप आपण साखर घेतली आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. प्रमाण लक्षात ठेवा, जेवढा रवा असेल तेवढीच साखर वापरावी. जर तुम्ही गोड कमी खात असाल तर अशा वेळी पाऊण कप साखर वापरली तरी चालेल. मग अशा वेळी फक्त वन फोर्थ कप पाणी वापरायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला वन स्ट्रिंग अर्थातच एक तारी चाचणी करायचं आहे. आता एक तारी चाचणी केल्यानंतर लाडू बांधता येतात का, बऱ्याच जणांना पडतो प्रश्न, कारण लाडू वळता येत नाहीत. पण असं होत नाही या केसमध्ये. जर तुम्ही एक तारी चाचणी केलात तर लाडू खूप जास्त खुसखुशीत आणि मऊसर होतात. त्यासाठी फक्त ही पद्धत फॉलो करा. आता एक तारीची चाचणी झाली का नाही हे चेक करण्यासाठी जर का तुम्ही चमच्यावर किंवा पळीवर ही चाचणी उचलून पाहिली आणि शेवटचा ड्रॉप जो आहे जो आहे तो लांबट पडत असेल याचाच अर्थ एक तारीची चाचणी झाली. किंवा हातावर बोटावर घेऊन जर दोन बोटाच्या मध्ये एक तार येत असेल तर असं समजायचं की ही चाचणी जी आहे ती एक तारी झालेली आहे. गॅस पूर्ण बंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे. आणि नेहमी चाचणी चेक करत असताना जो काही तुम्ही पाक पळीवर उचलून घेता तो पाक थंड झाल्यानंतर चेक करायचा. जर ते गरममध्ये चेक केलं तर ते तुम्हाला सुरुवातीला पातळच वाटेल, पण थंड झाल्यानंतर जर या पद्धतीने त्याची तार बनत असेल असं समजायचं की जो काही आपण ताक पाक जो आहे तो तयार करतोय तो अगदी परफेक्ट तयार करतोय. पहा, या पद्धतीने दोन बोटामध्ये एक तार येते, याचाच अर्थ परफेक्ट चाचणी झालेली आहे. आता गॅस पूर्णपणे मी बंद केलेला आहे आणि मग जो काही पाक आहे तो खाली उतरवून ठेवायचा. जर तो गॅसवरच ठेवला तर तो पुढे जातो हीटमुळं, त्यामुळं आपल्याला हे खाली उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये साखरयुक्त वेलची पूड साधारणतः एक पाव चमचा आपण इकडे वापरलेली आहे. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडेल तो ड्रायफ्रूटसुद्धा या रेसिपीमध्ये वापरू शकता, पण इथे मी केवळ आणि केवळ सरळ सरळ मनुके वापरलेले आहेत किंवा बेदाणे म्हणता येईल. अशा प्रकारे रवा आता सुरुवातीला पाकामध्ये ॲड करून घ्यायचा आणि व्यवस्थित चमच्याने हलवून घ्या. हे मिश्रण थोडंसं तुम्हाला सुरुवातीला सैलसर झालेलं दिसेल आणि मग तुम्ही घाबरून जाल की अशा कंडिशनमध्ये आपण लाडू कसे वळायचे. तर थांबा, मी सांगते पुढं. आता यामध्ये आपण रेझिन्स किंवा बेदाणे टाकून घेतले की मिश्रण हलवून घ्यायचं आणि हे मिश्रण झाकण ठेवून आपल्याला साधारणतः तास ते दोन तास तसं ठेवून द्यायचं आहे किंवा असंच झाकून ठेवून द्या. असं केल्यामुळं होतं काय की रवा खूप छान फुलतो आणि पूर्ण चाचणी त्यामध्ये ॲब्झॉर्ब होते, रवा मोकळा सक होतो आणि यापासनं लाडू अगदी व्यवस्थित मऊसर वळले जातात. बऱ्याचदा आपण लाडू करण्याच्या नादामध्ये चाचणी ही दोन तारीची करतो किंवा गोळी होईपर्यंत ती चाचणी शिजवून घेतो आणि अशा वेळी पटापट लाडू बांधावे लागतात, नाहीतर लाडू अतिशय कडक होतात आणि लाडू वळता येत नाहीत. त्यामुळं या पद्धतीने लाडू जर वळले आणि जर बनवले तर अप्रतिम होतात. साधारणतः दोन तासानंतर मी हे लाडू वळायला घेतलेले आहेत. अगदी सुरुवातीला तुम्ही घरातील कामे करत करत जर ही प्रोसेस करून ठेवली आणि रिकाम्या वेळेसुद्धा तुम्ही हे लाडू बांधू शकता, इतकेही छान लाडू तयार होतात. बघा, आता पूर्ण रवा जो आहे तो मोकळासक मी करून घेतलेला होता आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण लाडू वळून घेतोय. मीडियम साईजचे लाडू आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीचे लाडू खायला आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही बांधून घेऊ शकता. अगदी या प्रमाणामध्ये सतरा ते अठरा लाडू मीडियम साईजचे तयार झालेले आहेत.
अशा प्रकारे एक ते दोन लाडू तुम्हाला मी वळून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की लाडू किती छान, अगदी खुसखुशीत आणि मऊसर लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला पाक जमत नसेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही लाडू तयार करून पहा, नक्कीच जमतील. इतकी ही सोपी रेसिपी आहे आणि पाकातल्या लाडूची चव ही अगदी वेगळीच असते. अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार आहेत खाण्यासाठी. आता हे लाडू तुम्हीही करून पहा, खूप छान होतील. बरेच जण बिना पाकाचे लाडू करण्याच्या नादात यात दूध वापरतात, मलाई वापरतात आणि लाडू बनवतात. तसे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, फार फार तर दोन ते तीन दिवसामध्ये संपवावे लागतील. पण असे लाडू तुम्ही बरेच दिवस ठेवून खाऊ शकता, खूप छान राहतात आणि अगदी खुसखुशीत होतात. करून पहा. रेसिपी आवडलीच तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.